स्किन केअर रुटीन जर पाहायला गेलो तर आधी आपल्याला त्वचेचे प्रकार बघायला हवेत, कारण प्रत्येक स्किन टाईपनुसार ती स्किन केअर रुटीन असते. जर तुमची स्किन ऑइली असेल तर वेगळं स्किन केअर रुटीन असतं, ड्राय असेल तर वेगळं. तर जर तुमची स्किन ऑइली आहे तर तुम्ही जो फेसवॉश वापरता तो तुमचा जेल बेस असला पाहिजे, ज्याच्यामध्ये सॅलिसिलिक ॲसिड आहे असा असला पाहिजे, कारण ऑइली स्किनमध्ये तुमच्या त्वचेमध्ये जे काही ऑइल आहे ते व्यवस्थित निघणं फार गरजेचं असतं. मॉइश्चरायझर जे वापरताल ते जेल बेस असलं पाहिजे आणि सनस्क्रीन जे वापरतात ते मॅटिफाईन आणि नॉन कॉमेडोजेनिक असलं पाहिजे. हेच जर ड्राय स्किन असेल तर तुम्हाला जे क्लिन्झिंग वापरायचं आहे तुमचं ते क्रीम बेस वापरायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही मॉइश्चरायझर आहे ते देखील क्रीम बेस वापरायचं, कारण ड्राय स्किनला मॉइश्चरायझेशनची अधिक गरज आहे. आणि जे काही तुम्ही सनस्क्रीन वापरणार आहे ते देखील नॉन कॉमेडोजेनिक लाईट वेट असं वापरलं पाहिजे. हेच अजून एक टाईप आहे स्किनचा, कॉम्बिनेशन टाईप. याच्यामध्ये साधारणतः मीडियम जेल मीडियम कन्सिस्टन्सी असणारं जेल बेस मॉइश्चरायझर वापरलेलं जास्त चांगलं. तुम्ही जे काही क्लिन्झिंग वापरणार आहे याच्यामध्ये फोमिंग क्लिन्झिंग वापरलं तरी चालतं. सनस्क्रीन देखील तुम्ही याच्यामध्ये खूप स्टिकी असं सनस्क्रीन कॉम्बिनेशन स्किनला चालणार नाही, ते medium consistency light weight again non comedogenic वापरलं हवं. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ते सेन्सिटिव्ह स्किन. स्वतःची स्किन जर सेन्सिटिव्ह असेल, म्हणजे कुठलाही नवीन प्रॉडक्ट वापरला आणि चेहऱ्यावर लगेच रॅश येत असेल, खाज येत असेल, तर तो जो स्किनचा टाईप आहे तो सेन्सिटिव्ह स्किन टाईप आहे. आणि अशा प्रकारच्या स्किन टाईप असणाऱ्या लोकांनी खूप जपून प्रॉडक्ट वापरावे लागतात. ते मोस्टली नॉन फ्रॅग्रन्स, म्हणजे ज्याच्यामध्ये जास्त वास नाही असे तुम्हाला प्रॉडक्ट वापरायचे. केमिकल फ्री, पॅराबेन फ्री असणारे प्रॉडक्ट तुम्हाला वापरायचे. सो याच्यामध्ये मोस्टली ज्या क्लिन्झर वापरले जातात ते सेबामेड किंवा सेरावेसारख्या कंपनीचे क्लिन्झर आम्ही पेशंटला देतो, जे कमी ॲलर्जिक आहे, त्याने जास्त रॅश चेहऱ्यावर येत नाही आणि मॉइश्चरायझेशन देखील चांगलं होतं.